नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
इंदापूरचे तहसीलदार श्रीकांत पाटील यांच्या सरकारी गाडीवर अज्ञातांचा हल्ला. इंदापूर येथील तहसील कचेरीच्या हाकेच्या अंतरावर तहसीलदार श्रीकांत पाटील यांची सरकारी गाडी जात असताना अज्ञाताने लोखंडी रॉड व मिरची पूड टाकून जीव मारण्याचा प्रयत्न केला. यामध्ये श्रीकांत पाटील थोडक्यात बचावले, परंतु गाडीच्या काचा फोडून चालकाच्या अंगावर मिरची पावडर टाकून मारण्याचा प्रयत्न करण्यात आला. सविस्तर माहिती अशी की आज सकाळी 11च्या दरम्यान तहसील कचेरीत आपल्या सरकारी सुमो गाडीतून जात असताना संविधान चौक येथे अज्ञात जमावाने गाडी अडवून लोखंडी रॉडसह गाडीवर जोरदार हल्ला केला व तहसीलदार यांना जीवे मारण्याचा प्रयत्न केला. चालक याच्या अंगावर मिरची पावडर टाकून मारण्याचा प्रयत्न केला, परंतु यातून तहसीलदार यांच्यासह चालक थोडक्यात बचावले. ही घटना पाहून आजूबाजूचे लोक धावून आल्याने तहसीलदार व चालक थोडक्यात बचावले. यामध्ये गाडीचं प्रचंड नुकसान झालंय. Sahyadri News आवाज महाराष्ट्राचा विशेष प्रतिनिधी संजय शिंदे, इंदापूर, पुणे.
Preview.